श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे वैशाख पौर्णिमा आणि या दिवशी तुम्हाला एक सायंकाळी एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे घरात जो काही नजरदोष असेल, काही कटकटी होत असतील, घरामध्ये सतत भांडणं होत असतील, पैसा घरात टिकत नसेल, आर्थिक जी काही चणचण आहे ती होऊ नये यासाठी हा दिवा लावायचा आहे. हा दिवा कसा लावायचा आहे, त्याचा कसा उपाय करायचा आहे, हा हा मी या व्हिडिओ सांगणार आहे. हा ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. त्याचबरोबर कुठल्या सेवा करायच्या आहेत पौर्णिमेच्या दिवशी त्या देखील या आधीच्या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे आर्थिक चणचणीत घरात काही नजरदोष असेल, भांडणं असतील तर हा दिवा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, हा नक्की करा. तर का याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, आपल्या घरात काही नजरदोष आहे, काही बाधा जर असतील, सतत कटकट होत असेल, काही कधी कधी असंही होतं की बघा कितीही कष्ट करो, आपण कितीही कष्ट करून पैसा घरात आला तरी देखील कितीही मेहनत केली तरी म्हणावा इतका पैसा घरात येत नाही आणि जरी तो पैसा आला तर तो घरात टिकत नाही. त्यावरून सतत घरात भांडणं होत असतात. पण काही कारणांमुळं मेहनतीचं फळ हे शंभर टक्के आपल्याला मिळत नाही किंवा अमावस्या आली की घरात भांडणं होत असतात, कटकटी होत असतात किंवा पौर्णिमा आली, अष्टमी आली की घरात शांतता राहत नाही. नवरा बायकोंची भांडणं होतात, मुलांचं बापाचं मुलाचं बापाचं पटत नाही, भांडणं होत असतात, कटकट, वादविवाद, पैशांवरून असो किंवा कुठलंही कारण असो, काही ना काही कारणावरून सतत घरात भांडणं होत असतात. नकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते, घरात शांतता अशी राहत नाही. असं जर वाटत असेल ना तर उद्या ही पौर्णिमा आहे आणि या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला यासाठी एक दिवा लावायचा आहे. तर तो कसा लावायचा, तो दिवा कधी लावायचा ते जाणून घेऊया. तर सर्वात आधी काय करायचं आहे बघा, घरात सगळं काही सुरळीत चालू असेल तरी देखील त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात काही नजरदोष असो किंवा नसो, पण हा उपाय नक्की करा. तुम्हाला जर हा उपाय प्रदोष काळात तुम्हाला हा उपाय फक्त प्रदोष काळातच करायचा आहे. म्हणजेच काय तर बघा, साडेसहा नंतर तुम्ही त्यानंतर कधीही करू शकता, अगदी साडेसात आठ वाजेपर्यंत कधीही उद्या हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. आता तुमच्याकडं मातीची पंती नसेल तर तुम्ही अगदी निरंजन घेतलं तरी चालणार आहे. आणि नंतर या निरंजनामध्ये दोन वातींची मिळून एक जोड वात तयार करायची आहे.
आणि ती घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचंच तूप टाकायचं आहे. जर शुद्ध गाईचं तूप नसेल, जे कुठलं तूप जरी असेल तरी ते टाकलं तरी चालणार आहे, परंतु तूपच टाकायचं आहे. आणि त्यामध्ये नंतर चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे. आता पिवळी मोहरी ही तांत्रिक कामासाठी वापर केला जातो. आता तांत्रिक काम म्हणजे आपल्याला कोणाचं वाईट करायचं आहे का, तर अजिबात नाही. फक्त आपल्या घरातील जो काही गृहदोष आहे, काही नजरदोष आहे, त्यासाठी याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर हा दिवा तुम्हाला देवघरात देवासमोर पेटवून घ्यायचा आहे व नंतर हा दिवा सर्व घरात फिरवायचा आहे. जेवढं तुमचं घर असेल तेवढं घर, घर छोटं असो मोठं असो, जेवढं वन बी एच के असो, टू बी एच के असो, वन आर के, जेवढं काही आहे तेवढ्या घराच्या आतल्या बाजूला संपूर्ण घरात हा दिवा हातात घेऊन तुम्हाला फिरवायचा आहे. आणि घरामध्ये हा दिवा फिरवत असताना मनामध्ये एकच चांगला विचार ठेवायचा आहे की माझ्या घरामध्ये कटू जी काही कटकट आहे, काही नजरदोष आहे, ती सगळी जाऊ द्या. हा असा विचार या करायचा आहे. अगदी श्रद्धेने आणि भक्तीने तुम्ही हा उपाय करा, याचा निश्चितच तुम्हाला उपयोग चांगला फायदा होणार आहे, चांगला उपयोग होणार आहे. नंतर हा दिवा सगळीकडे घरात फिरवून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचा आहे. आता तुम्ही उंबरठ्याच्या मधोमध ठेवला तरी चालणार आहे किंवा उजवीकडे डावीकडे जिथे कुठे पण हा उंबरठ्यावर ठेवायचा आहे. उंबऱ्याच्या आतल्याही बाजूस नाही आणि बाहेरही नाही, अगदी उंबरठ्यावरच हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि नंतर हा दिवा जोपर्यंत चालू आहे ना तोपर्यंत घरातील सर्व दारे खिडक्या सर्व जे काही आहे ते सगळं उघडं करून ठेवायचं आहे. कारण जे काही बाधा आहे ना ती आपल्याला घराच्या बाहेर काढायची आहे. त्यामुळे आपल्याला खिडक्या दरवाजे पूर्णपणे उघड्या करून ठेवायचे आहे, पूर्णपणे ओपन करायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती त्यातून बाहेर जाणार आहे. घरात जो काही जी नकारात्मक जी ऊर्जा वास करत आहे ती बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जा तयार होणार आहे. म्हणून हा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत नक्कीच दारं खिडक्या पूर्णपणे उघडं करून ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय जर तुमचं स्वतःचं घर असेल ना तरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जर रेंटने भाड्याने जर राहत असाल ना तर हा उपाय करायचा नाही, कारण ज्या रूम मालकाचं घर आहे त्याच्या त्या घराचा दोष आहे, गृह त्याच्या घराचा दो दोष हा तुम्ही उपायाने तो काही क होणार नाही. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त काय करायचं आहे, जर तुम्ही भाड्याने राहत असाल तर तुम्ही कालभैरवाष्टक म्हणू शकता. तसंच हा उपाय तुम्ही दर शनिवारी देखील करू शकता. अगदी अष्टमीला देखील केला ना तरी चालणार आहे. तुम्ही अमावस्येला करू शकता, त्याचप्रमाणे पौर्णिमेला केला तरी देखील अतिशय उत्तम. त्याचबरोबर तुम्ही अकरा अमावस्या अकरा पौर्णिमा करू शकता. जसं तुम्हाला शक्य होईल ना तसं करू शकता. अगदी तुम्ही रोज जरी हा दिवा चाळीस दिवस जर लावला ना तर अतिशय उत्तम, तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. जा त्यामुळे तुमच्या घरातील जी काही नजर दोष आहे तो याने कमी होणार आहे. घरातील कटकटी भांडणं याने कमी होणार आहे. बघा, कधी कधी असं होतं आपल्या घरात कोणीतरी व्यक्ती येऊन गेली आणि त्याच्यानंतर भांडणं झाली, कटकट सुरू झाली, तर काय होत असतं, दो नजर दोष झालेला असतो आणि हा न नजर दोष या उपायाने नक्कीच कमी होणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्कीच करायचा आहे. रोज केला तरी चालेल, किमान पौर्णिमेला, अमावस्येला, अष्टमी, शनिवार या तिथींना तर आवर्जून करा आणि अनुभव घेऊन पहा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.